जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे एक सुंदर अशी रेसिपी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चीजचा पण वापर केलेला आहे आणि कमी साहित्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये जे अवेलेबल सामान असतं त्याच्यामध्येच ही रेसिपी बनवून झालेली आहे. अगदी एक वाटी भातापासून एकदम क्रिस्पी अशी ही रेसिपी होते. तर चला तर आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि खूपच सुंदर आणि दिसायला पण सुंदर दिसते आणि खायला पण खूप चवदार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे एक वाटी रात्रीचा उरलेला भात घेतलेला आहे. तर हा भात एकदम जुन्या तांदळाचा आहे. तुमचा घरात कुठलाही असेल भात तरी चालेल. तर एक वाटी भात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. तर आता हे थोडंसं बारीक करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर आपण पुढे बघूया लागतोय का, त्यानुसार करणार आहोत. तर आता हा भात वाटून झालेला आहे. तर एका बाउलमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट आणि खूपच टेस्टी अशी ही रेसिपी होते. तुम्हाला जर जेवणाचा कंटाळा आला असेल किंवा ब्रेकफास्ट पोहे उपीट खाऊन जर कंटाळा आले आलेला असेल तर ही रेसिपी खूप सुंदर आहे, चवदार आहे आणि क्रिस्पी पण लागते. आणि लहान मुलं तर अगदी आवडीने खाणार आणि मोठे पण आवडीने खाणार. तर आता ह्या भातामध्ये आपण दुसरं साहित्य टाकूया. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मसाले पण टाकून घेऊया. घरामध्ये जे अवेलेबल असतात मसाले, मसाल्याच्या डब्यामधले, तेच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. इथे आपण धना पावडर एक चमचा टाकलेली आहे. त्याच्यानंतर जिरे पावडर एक चमचा टाकूया. तसेच छान रंग येण्यासाठी हळद पण टाकून घेऊया अर्धा चमचा. चवीसाठी इकडे थोडंसं तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही इथे हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. हिरवी मिरची पण खूप चवदार लागते टाकलेली. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, म्हणजे तुम्हाला चवीनुसार. जरा मिठाचा कमीच वापर करायचा कारण आपण त्याच्यामध्ये चीज वापरणार आहोत. तर इकडे तांदळाचं पीठ एक चमचा टाकलेला आहे आणि डाळीचं पीठ पण एक चमचा टाकलेलं आहे. चण्याच्या डाळीचं पीठ आहे ते. आणि खूप सारी कोथिंबीर बारीक चिरलेली. त्याच्यानंतर आपण थोडंसं चवीसाठी याच्यात मिरी पावडर पण टाकणार आहोत.
तसेच थोडासा आंबटपणा येण्यासाठी, थोडासा म्हणजे चटपटीत होण्यासाठी आपण इथे चाट मसाला टाकणार आहोत. तर इथे अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्यामध्ये आमचूर पावडर पण असते, त्यामुळे थोडासा आंबटपणा पण येतो. आता हे छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पाण्याचा वापर करावा लागला तर आपण करूया. त्याचे बॉल व्यवस्थित होत असतील तर काही गरज नाही पाणी टाकायची. पण थोडंसं कोरडं कोरडं झालेलं आहे, कारण भात हा जुन्या तांदळापासून बनवलेला होता, त्यामुळे एकदम कोरडा भात होता. तर थोडंसं पाणी टाकूया. अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घ्यायचं. थोडासा पाण्याचा वापर करावा लागेल, अगदी थोडासा वापर केलेला आहे आणि छान मळून घेतलेले आहे. आणि इथे बाजूला पण चीजचे पीस करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने गोल वाटी बनवून त्याच्यामध्ये चीज भरायचं किंवा चीजचा तुकडा ठेवून त्याला छान गोल किंवा जसा हवा तसा तुम्ही आकार देऊ शकता. आणि इकडे मी एका ब्रेडचे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, तर त्याला ते वरती आपण लावून घेऊया. तर अशा पद्धतीने हे सगळे बॉल बनवून घ्यायचे. तर ही रेसिपी अगदी साधी सोपी आणि झटकन अशी होणारी आहे आणि खूप टेस्टी पण लागते. तुम्ही शिळ्या भातापासून बनवा किंवा ताज्या भातापासून बनवा. तर अशा पद्धतीने हे सगळे आपण तयार करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि अशाच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर अशा पद्धतीने हे सगळे आपण करून घेऊया आणि हे आपले तयार झालेले आहेत. खूपच सुंदर दिसत आहेत दिसायला पण, तसेच चवीला पण भन्नाट होणार. तुम्ही याला तिळाचा पण वापर करू शकता. वरून तुम्ही ब्रेड क्रम्सच्या ऐवजी तीळ पण लावू शकता. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं छान गरम झालेलं आहे. आता मीडियम गॅसवरती हे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती आपण हे सगळे तळून घेऊया. तर आता छान तळले जात आहेत. मंद गॅसवरती तळल्यावरच ते क्रिस्पी होतात, आतपर्यंत तळले जातात. तर अशा प्रकारे हे सगळे बॉल्स आपण तळून घेणार आहोत. तुम्ही टिक्की पण बनवू शकता अशा प्रकारे, वेगवेगळा आकार तुम्हाला हवा तसा देऊ शकता. छान आता लाल झालेले आहेत. मीडियम गॅसवरती तळल्यामुळे आतपर्यंत छान क्रिस्पी होतात. तर आता या स्टेपला आपण काढून घेऊया. छान क्रिस्पी झालेले आहेत. वा, मस्त सुंदर अशी आपली रेसिपी तयार झाली आहे. चवीला पण खूप छान लागते. हे गरमागरमच खूप चवीला भन्नाट लागते. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. वा, मस्त छान सुंदर असे आपले हे तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही गरमागरम सॉसबरोबर खाऊ शकता. वा, सुंदर. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा आणि खात राहा. हे बघा, प चीज जे आहे आपले ते खूप छान मेल्ट झालेले आहे. एकदम मुलांना पण ही रेसिपी नक्कीच आवडणार, सगळे आवडीने खातील. सुंदर. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.